नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. कसे आहात? चांगलेच असायला पाहिजे. आजचा ब्लॉग बनत आहे मित्रांनो, बघा, म्हणजे पत्नी काय करते, म्हणजे पत्नी कुठे काय करते, हा आजचा ब्लॉग आहे. तरी बघा, पत्नी कुठे काय करते आता मी सांगत आहे बघा. म्हणजे बघा, सकाळी सकाळी उठल्यानंतर पत्नी कुठे काय करते, म्हणजे सकाळी उठल्या उठल्या झाडू मारते. झाडू मारल्यानंतर आहे ना, आपल्या घरामध्ये सकाळी झाडू मारते, नंतर अंगणामध्ये झाडू मारते. अंगणामध्ये झाडू मारल्यानंतर नंतर सडा टाकते. सडा टाकल्यानंतर परत ती आपलं घर सुशोभी करण्यासाठी परत ती रांगोळी टाकते, रांगोळी काढते. त्याच्यानंतर हे झाल्यानंतर परत आहे ना, मग परत आपल्या पतीला म्हणजे चहा करून देते. चहा केल्यानंतर परत अजून नाश्ता, पोहे असते, कोणी चिवडा असते, कोणी उपमा. परत मुलं असतील तर मुलांना परत शाळेमध्ये जाण्यासाठी डब्बा देते. परत मिस्टर जर ड्युटीला जात असतील तर त्यांना पतीला डब्बा करून देते. हे असे पत्नी कुठे काय करते, म्हणजे हे असे कामं असतात. म्हणजे हे झाल्यानंतर परत काय, म्हणजे फरशी पुसणे हे काम असते, नंतर मुलांचे कपडे धुणं काम असते, त्याच्यानंतर असे बरेच काही काम असते. जेवढं सांगेल तेवढं हे पत्नी हे काम कमीच असते मित्रांनो. बघा, पत्नीला जेव्हा झोपेतून उठते तेव्हापासून कामं सुरू होते आणि नंतर झोपलं तेव्हा हे कामं बंद होतात. सकाळी काम केले की परत आज सकाळचं जेवण असते, त्याच्यानंतर दुपारचं बी जेवण असते, नंतर संध्याकाळी पण जेवण करावं लागते मित्रांनो. बघा, संध्याकाळी जेवण केल्यानंतर परत भांडे घासायचं काम असते, त्याच्यानंतर बाथरूम करायचे, मुलांचे कपडे, आपल्या पतिराजाचे कपडे, हे सर्व करावं लागते. कसं मित्रांनो बघा, घरामध्ये पत्नी म्हणजे एक आपली घरची वैभव लक्ष्मी असते, भाग्यलक्ष्मी असते. ती जर घरी एक दोन दिवस जर नसेल तर घर सर्व हे असं समशान घाटासारखं असते. पत्नी म्हणजे हे घर शोभवणारी असते. पत्नी म्हणजे घराची शोभा वाढवणारी असते मित्रांनो. बघा मित्रांनो, लोकांना वाटते की पत्नी काय कुठं का करते आणि काय काय तर आता सांगताच येत नाही. पत्नी सकाळी 5ला उठते, कोणी स्वयंपाक करते, करून कपडे धुवून परत ड्युटीला जाते. एवढं पण हे पत्नीचं काम असते. आणि मी तुम्हाला सांगतो, पत्नी जर नसेल तर त्यांनी आहे ना फक्त एक दिवस करून दाखवाव स्वयंपाक, सर्व कामं घरचे, मी 1000 रुपये देतो. ज्याने बी कोणी कॉमेंटमध्ये नक्की सांगा, ज्याने एक जी पत्नी काम करते त्यांनी 1 किंवा 2 दिवस काम करावं, मी त्यांना 1000 रुपये देतो. बघा, एवढं कोणी काम करू शकत नाही. बघा मित्रांनो, कोणी पाहुणे आले की त्यांना नाश्ता असते, जेवण असते, हे पत्नीच काम करा. पण पुरुष पती पती म्हणजे नवरा कधी काम करत नाही. नवरा असं बसते आरामशीर. बघा मित्रांनो, हे पत्नीचं एक कुठं बी जावा, माहेरला गेले तर तिला तिकडे काम करावं लागते, कामच असते. इकडे सासरला गेले तिकडे कामच असते. त्याच्यामुळं पत्नी काय काम करते म्हणजे पत्नी पत्नी कुठे काय काम करते? पत्नी माहेरी बी काम करते, बसतसुद्धा नाही. आपण पाहून गेलं तर तिथे बी काम करावं लागते. कुठं भांडे घासायचं, कुठं स्वयंपाक करायचं, काही पण हे पत्नीचे कामं चालूच असते. तर मित्रांनो बघा, हे आजचा ब्लॉग आहे ना अतिशय छान आहे आणि लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. बघा, पत्नी काय करते म्हणजे लगेच तिथे चहा घेऊन आलेली आहे मित्रांनो, बघून घ्या. पत्नी कुठे काय करते ते पत्नी हे करते. बघा, सकाळी सकाळी चहा आणून देते. बघा मित्रांनो, बघा, डिकाशन चहा पिया मित्रांनो. म्हणजे डिकाशन चहा पिलं तर हे गुडघे दुखत नाही, अंग दुखत नाही, एकदम चांगलं असते.
तवी नवरा आयतं दिले की चांगलं म्हणते.
माहिती नाही कसं आहे मित्रांनो, पत्नी म्हणजे एक देवाचंच रूप आहे, देवानंच पाठवलेली असते मित्रांनो.
गेले की मग
ज्यावेळेस आहे ना पत्नी एखाद्या मुलाला जन्म देते, ती मरते का वाचेल ह्याची काय गॅरंटी नसते. तेवढं मुलाला जन्म 9 महिने पोटात ठेवून मुलाला जन्म देते. जन्म दिल्यानंतर मग ते काय जगते का मरते ह्याची गॅरंटी नसते. त्यावेळेस एक डेंजरस दिवस असते बघा मित्रांनो. मग ना मग 6 महिने तर पोरग 1 वर्ष ते हागतच राहते. आपल्या पदरावर जर हागलं तर मुलगा का मुलगी ते काय टाकून देत नाही मुलाला, मग ते असंच पुसून घेते मित्रांनो. बघून घ्या, असं पुसून घेते आपली पत्नी संडास. हे पुसणं म्हणजे 2 वर्षे पुसतच राहते. पण मोठे झाले की लोक पोरं स्वतःच्या आईवडिलांना घराच्या बाहेर काढून टाकून देते ना. अशी अवस्था आहे मित्रांनो. बघा, जन्म देणं हे काय, पत्नी म्हणजे एक महान कार्य, एक मोठं कार्य आहे. पत्नी म्हणजे एक तिची जागा कोणीच घेऊ शकत नाही मित्रांनो. माणूस बोलायला असतो पण कामाला नसतो. पत्नी म्हणजे एक घरची वैभवलक्ष्मी असते, तिची तुम्ही असं पूजा करा मित्रांनो. पत्नी सुखी तर सुख घर सुखी. बरं का मित्रांनो. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. पत्नीविषयी किती जरी बोललं तरी कमीच आहे मित्रांनो. बघा, सबस्क्राईब केलं तर आमचा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. तुम्ही जर सबस्क्राईब करणार तर प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येते. सबस्क्राईब केलं तर आमचा प्रत्येक ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो मित्रांनो. बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग. बाय.